नमस्कार, मी योगेश, एक्सप्रेस विथ योगेश आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनपूर्वक सहर्ष स्वागत. मंडळी, आज आपल्या स्टुडिओमध्ये आपल्याशी खास आपल्याला भेटायला आलेले आहेत घनसावंगीवरून युवा शेतकरी संघर्ष समितीचे सदस्य असलेले, म्हणजे संस्थापक सदस्य आहेत ते सुरुवातीपासून, ज्यांनी युवा शेतकरी संघर्ष समितीचा बीज म्हणजे विचार त्या ठिकाणी मांडला आणि तालुक्यातील वेगवेगळ्या शेतकऱ्यांना, तरुणांना एकत्र घेऊन युवा शेतकरी संघर्ष समितीचे एक विचार घनसावंगी तालुक्यामध्ये सुरू केला. त्याची चर्चा मागील काही काळामध्ये संपूर्ण मराठवाडा महाराष्ट्रभर झाली, त्यांच्या वेगवेगळे आंदोलनं संपूर्ण महाराष्ट्रभर गाजली. असे आपले घनसावंगी तालुक्याचे युवा शेतकरी संघर्ष समितीचे शेतकऱ्यांचा बुलंद आवाज, तसेच विविध सामाजिक संघटनामध्ये, वेगवेगळ्या सामाजिक चळवळीमध्ये नेहमी सक्रिय असणारे ज्ञानेश्वर माऊली उडान आणि त्यांचे सहकारी तेवढेच त्यांच्या खांद्याला खांदा लावून नेहमी 24 तास आपण बघतो वेगवेगळ्या सामाजिक आंदोलनामध्ये नेहमी ते सक्रिय असणारे सोनाजी बापू कंटोले आज आपल्यासोबत आहेत. दोन्ही पाहुण्यांचं आपल्या स्टुडिओमध्ये खूप खूप मनपूर्वक स्वागत.
नमस्कार, धन्यवाद.
आजचा व्हिडिओ काही विशेष असणार आहे, खास असणार आहे. त्याचं कारण म्हणजे दोन्ही दिग्गज आपल्यासोबत सामाजिक क्षेत्रामध्ये काम करणारे, 24 तास वाहून घेणारे दिग्गज आपल्या सोबत आहेत. यांच्याकडून आज आपण जाणून घेणार आहोत की बाबा जे तरुण मुलं आहेत, खास करून तरुण पिढी आहे, आज बेरोजगार आहे आणि त्यांना हाताला रोजगार नसल्यामुळे आपण काय करावं, हाताला रोजगार नाहीये, खिशात पैसा नाहीये, अशा वेळेस आपण काय करावं? तर मग त्यांना सगळ्यात सोपं काय वाटतं सर, तर ते म्हणजे एक तर आपण एखादी सामाजिक संघटनेत जावं, संघटनेत नसलं की मग किंवा एखाद्या राजकीय पक्षाकडे जाऊन त्याला अटॅच व्हावं, म्हणजे त्याला कुठेतरी बेरोजगारीची त्याची जाणीव होत नाही. किंवा तिसरा पर्याय त्याला काय वाटतो की मग तो एक तर मोबाईलमध्ये गुंतून जातो, एवढा मोबाईलमध्ये गुंतून जातो की मग ते ऑनलाईन गेमिंगच्या आहारी जात आहेत मुलं, व्यसनाच्या आहारी जात आहेत. असे जे म्हणजे थोडक्यात तरुणाला आज दिशाच नाहीये, तरुण भरकटल्या जातोय. तर अशा तरुणांना हे दोन्ही अशी मंडळी आहेत की जे एकदम शून्यातून ग्राउंड लेवलवरून आलेले आहेत, व्यवसाय सांभाळता सांभाळता चांगल्या प्रकारेच हे सामाजिक कार्यही करतात, सामाजिक कामाला करता करता आपला व्यवसाय, कुटुंब सगळ्या गोष्टीला हँडल करून सामाजिक कामामध्ये 100% सक्रिय असतात. तर यांच्याकडून आपल्याला हे जाणून घ्यायचं आहे की आपली जी तरुण पिढी आहे, जी खास करून विशेष करून त्यांना राजकारणाचं जे आकर्षण आहे, राजकारणाकडे जी वाहले जातात, त्या तरुणांना तुम्ही काय सांगाल? म्हणजे राजकारणाकडे त्यांनी तरुण पिढीने गेलं पाहिजे का? राजकारण आणि समाजकारण याच्यामध्ये म्हणजे काय फरक आहे? समाजकारण तुम्ही करता आता, तर राजकारणाकडे आणि समाजकारणाकडे तुम्ही कशा दृष्टिकोनात बघता?
बरोबर. योगेश भाऊ, पहिल्यांदा तुमचं या स्टुडिओमध्ये आमचं स्वागत केल्याबद्दल तुमच्या मनापासून धन्यवाद आम्ही दोघेही व्यक्त करतो. आणि मुळात आपण आज जी चर्चा सहज बसलोत आणि या चर्चा एक असावी, काहीतरी विषय असावा आणि त्यातून काहीतरी मंथन निघावं.
बरोबर
कदाचित ते एक माणसाने जरी ऐकलं आणि त्याच्या मनावर थोडा जरी चांगला परिणाम झाला तर ते आपल्या ह्या चर्चेचं यश असं आपण समजूयात.
बरोबर.
एकंदरीत आजची जी आपली ग्रामीण अर्थव्यवस्था आहे, आपण मराठवाडा भागातल्या अति दुर्गम दुष्काळी कायम असणाऱ्या भागातले सगळे आहोत.
प्रत्येक ग्रामीण अर्थव्यवस्था जर पाहिली, ग्रामीण भागामध्ये आज असं आहे की असंख्य तरुण ही बेरोजगार आहेत.
बरोबर.
प्रत्येक गावामध्ये 200-300 तरुण आहेत, बेरोजगार आहेत.
बरोबर.
वडिलोपार्जित शेती करावी अशा मानसिकतेचे भरपूर आहेत. शेती करावी, वडिलांनी जी शेती आतापर्यंत आपल्याला ठेवलेली ती शेती करून आपला उदरनिर्वाह करावा, असे तरुणांची संख्या देखील खूप आहे.
बरोबर.
हे करत असताना काही महत्वाकांक्षी तरुण देखील आहेत ज्यांना वाटतं की नाही, या शेतीपेक्षाही मी या जगाच्या स्पर्धेमध्ये उतरावं, उद्योग करावा, व्यवसाय करावा किंवा अजून काही वेगळं करिअर निर्माण करावं का, असे वाटणारे सुद्धा, पण ते मोजके तरुण आहेत असे वाटणारे महत्वाकांक्षी तरुण, आणि ते गाव सोडायला सुद्धा तयार नाहीत.
बरोबर. बरोबर. बरोबर.
मग असे जे तरुण आहेत तर जे शेती करतात ते प्रामाणिक आहेत, परंतु दिशाहीन जे तरुणाई बनली त्याचं कारण आहे झटपट श्रीमंतीकडे जायचंय आपल्याला, मोठं श्रीमंत व्हावं किंवा राजकारणात जाऊन काहीतरी आपल्याला निश्चितपणे काही भेटेल आणि यातून आपली प्रगती होईल, अशी एक आशा असलेली तरुणाई आहे.
बरोबर. बरोबर. बरोबर.
या झटपट श्रीमंतीच्या नादाने लॉटरीसारख्या असतील, मोबाईल गेमिंग असेल, ऑनलाईन गेमिंगकडे वळणारे तरुणाईचं प्रमाण सध्या वाढतंय.
बरोबर.
म्हणून स्वतःच्या प्रयत्नांनी कुठलंच यश मिळत नाही हे जर तरुणाच्या मनावर जर ठसलं आणि जर ह्या मनावर जर बिंबवलं गेलं तर ऑनलाईन गेमिंग किंवा श्रीमंत होण्याच्या झटपट मार्गाकडे तरुणाई जाणार नाही. पहिली गोष्ट, प्रयत्नांशिवाय काही मिळत नाही.
बरोबर.
मग हे प्रयत्न कुठले असलं, इफोर्ट कुठं दाखवावा आपला, तर राजकारण हे क्षेत्र असं आहे की आत्ता एका मोठ्या दिग्गज नेत्यांनी म्हणलंय की राजकारण म्हणजे अतृप्त आत्म्यांचा महासागर आहे.
बरोबर. बरोबर.
नितीन गडकरी या दिग्गजांनी हे वाक्य वापरलंय, ते खूप विचार करण्यासारखं आहे की तो महासागर आहे पण अतृप्त आत्म्यांचा आहे.
बरोबर. बरोबर.
म्हणून सगळ्यात तरुणांचं, गाव पातळीवर तरुणांचं राजकारणातून भलं होणार नाही हे तरुणांनी समजून घेतलं पाहिजे.
बरोबर.
केवळ आपला वापर झेंड्या आणि दांडासाठी केला जाऊ शकतो, तुमच्या पदरात मात्र काही पडणार नाही. आपल्या स्वतःच्या विकासासाठी, प्रगतीसाठी स्वतः प्रयत्न करावा लागणार आहे, स्वतः त्यासाठी आपल्याला झटावं लागणार आहे. आपल्या कुटुंबाचा, आपल्या परिवाराचा भार सांभाळता सांभाळता आपण आर्थिक उन्नत झाल्यानंतर जर तुमच्यात सामाजिक जाणीव असली तर तुम्ही समाजासाठी काही करू शकता. त्या जाणीवेतून समाजकारणाकडे उतरा. राजकारणाकडे केवळ मला 100 लोक ओळखतील, मला माझं जिल्हा परिषद, पंचायत समिती, अजून काय तालुका पातळीवर एखाद्या समितीवर मोठं लोक ओळखतील एवढ्यासाठी म्हणून हा जो भंपकपणा आपल्या पिढ्यान पिढ्या आपल्या मनावर जो बिंबवला गेलाय की आपल्याला लोकांनी मानलं पाहिजे, मोठं म्हणलं पाहिजे, तर हे दिखाऊपणाचं ढोंग पहिलं काढून टाका.
बरोबर. बरोबर.
लोकांनी मोठं म्हणण्यापाशी कुठल्या पदावर असणं गरजेचं असतंच असं नाही.
बिलकुल.
लोकांनी मोठंपणापासून असण्यासाठी तुम्ही तुमच्या कुटुंबात आधी मोठे असले पाहिजे, तुम्ही तुमच्या नातलगात मित्रमंडळीत मोठे असले पाहिजेत, तुम्ही विचारानं मोठे असले पाहिजेत, तरी तुम्ही खूप मोठे आहात. आणि स्वतः मी मला मोठं म्हणलं पाहिजे की मी वेल आहे, माझ्या इतका जगात मोठा माणूसच नाही, इतकं स्वतःला मोठं समजायला शिकलं पाहिजे पहिल्यांदा माणसाने.
बरोबर. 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 स्वतःच्या नजरेत.
कारण मी करतोय ती प्रत्येक गोष्ट चांगली आहे, मी कुठलंही वाईट कृत्य करत नाही, माझं कर्म आणि त्याबरोबर माझा धर्म या दोन्ही गोष्टी श्रेष्ठ आहेत, म्हणून मी स्वतःला श्रेष्ठ समजलं पाहिजे.
बरोबर.
इतकं आपण स्वतःला उच्च आधी समजायला शिकलं पाहिजे. मग हे जे राजकारणातले पद ह्या गोष्टीकडे आपण झुकणार नाही की मला माहिती आहे माझं कर्म जे आहे ते चांगलं आहे आणि म्हणून स्वतः आधी स्वतःला सिद्ध करायला शिकण्यासाठी तरुणांनी धडपडलं पाहिजे.
बरोबर.
म्हणजे या बाकीच्या गोष्टीचा जो दिखाऊपणा आहे तो कमी होत जाईल.
बरोबर.
स्वतः आर्थिक सक्षम झाल्याशिवाय समाजकारण आणि राजकारणाच्या दोन्ही पायऱ्या तरुणाईनं चढल्या नाही पाहिजेत, या स्पष्ट मताचा मी आहे.
बरोबर.
राजकारणात आपण पाहतोय 100-100 एकर जमिनी असणारे लोक आज 2-2, 4-4 एकरवर आलेत. त्याचं कारण आहे की राजकारणात आज राजकारणी म्हणून पाहतोय आपण, विधानसभेच्या निवडणुका जरी घेतल्या आपण तर 50-50, 100-100 कोटीपर्यंत गेल्यात असं आपल्याला ऐकायला मिळतंय.
प्रत्येक वेळी. हो.
जर 100 कोटी रुपये देऊन विधानसभा सदस्य होत असेल तर त्यांनी पुढं काय करायचं, काय विकास करायचा आणि ते 50 कोटी कुठून काढायचे?
बरोबर.
जनता काय म्हणून म्हणेन त्यांना काम करा.
अशा पद्धतीने जर असेल तर मग काय राजकारण आहे? आज जर ग्रामपंचायतला 20 लाख, जिल्हा परिषदला 50 लाख, तर कुठे तुमचा विकास कुठे? जर एवढे खर्च असतील तर काय विकास करणार आणि त्यातून तुम्ही पुन्हा काय कमाई करणार?
बरोबर.
हा मोठा आहे. फक्त तुम्हाला पद आणि प्रतिष्ठेचा दिखावा असेल तरच राजकारणात करिअर आहे.
बरोबर.
त्याच्यासाठी आधी तुम्ही लाखो करोडीची धनसंपत्तीवान असली पाहिजे, त्यातली मग काही संपत्ती खुशाल उडवा आणि तुमची प्रतिष्ठा तुम्ही मिळवा, हा एक पर्याय आहे. जर खरोखर तुम्ही सामान्य असताल तर राजकारणात किती करिअर आहे हा एक अभ्यासाचा विषय आहे.
बरोबर.
दुसरे, समाजकारणात काय आहे? तर समाजकारण ही एक जाणीवनं संवेदनशील माणसाच्या मनाचा हुंकार व्यक्त करणारी समाजकारण असतं. मी संवेदनशील आहे, मला समाजातले विविध प्रश्न टोचतात, बोचतात, मला झोप येऊ देत नाहीत, त्या प्रश्नाला कुठंतरी मला वाचा फोडायची असते.
बरोबर.
म्हणून माझा प्रपंच, माझं कुटुंब, माझा आर्थिक दैनंदिन व्यवहार सांभाळून माझ्यातला उरलेला वेळ आणि थोडाफार पैसा दोन्ही मी समाजकारणासाठी लावू शकतो का, तो बी सकारात्मक चांगल्या उद्देशानं लावू शकतो का, ह्या भावनेतून समाजकारण निश्चित करावं.
बरोबर.
त्यात देखील वाहवत जाऊन जर तुम्ही पुन्हा समाजकारणच कायम डोक्यात खोळे घेऊन बसले आणि त्यात देखील वाहवत गेले तर पुन्हा राजकारण समाजकारण वेगळं राहणार नाही.
बरोबर. बरोबर.
राजकारणात 100चे 4 एकर झालेत आणि समाजकारणात बी वाहवत गेले तरी तीच गत होईल.
बरोबर. 100%.
त्याच्यासाठी सुद्धा तुमची सदसद विवेक बुद्धी जागृत असली पाहिजे. समाजकारणात राजकारणात किती काम करावं आणि ते फक्त तुमच्या कुटुंबाला आणि स्वतःला अंदर आणणारं नसावं एवढं मात्र निश्चित आहे. तिसरे, तरुणाई आजची जी आहे ही प्रचंड व्यसनाधीनता आणि बेरोजगारी झाली. त्याचं कारण आहे ग्रामीण अर्थव्यवस्था मुळात ही शेतीशी निगडीत आहे.
नक्की.
शेती व्यतिरिक्त काही व्यवसाय इतर अजून सुद्धा आपल्या मराठवाड्यातल्या बऱ्याचशा भागात, जाऊ द्या मराठवाडा सोडूनच देऊ, आपण आपला मतदारसंघच घेऊ किंवा घनसंघ तालुकाच घेऊ, अजूनही शेतीपूर्वक अनेक व्यवसाय इथं उभे राहिलेले नाही.
बरोबर. बरोबर. नाही.
शेतीशी निगडीत ऊस आणि ऊसाशी निगडीत कारखाने एवढंच आपल्याला माहिती आहे लॉजिक.
बरोबर.
याच्या पलीकडं जे काही उत्पादित होतंय, जसं आपण कापूस जर उत्पादित असेल तर कापसावर प्रक्रिया करणारे उद्योग, मोसंबी उत्पादक असेल तर मोसंबीवर प्रक्रिया करणारे उद्योग नाहीत आणि म्हणून तरुणाईच्या हाताला कदाचित काम नाही. जे मोठमोठे उद्योजक लोक आहेत ते 2-4 कारखानदार आपल्याकडे आलेत, खूप त्या कारखानदाराचं देखील आपण कौतुक केलं पाहिजे.
बरोबर.
जेवढे कारखाने आहेत त्यांनी आमच्यासाठी उद्योग उभा केला, आमच्या शेतीबरोबरच आमच्या तरुणाच्या हाताला रोजगार निर्माण त्या सर्व कारखानदाराचं देखील सहभागी धन्यवाद. याचबरोबर शेतीच्या इतर आपल्याकडे पिकल्या जाणाऱ्या मालावर प्रक्रिया करणारे उद्योग जर आले तर निश्चितपणे बेरोजगार तरुणांना चांगले उद्योग मिळतील. हे झाले त्यांच्यावर अवलंबून राहणार, श्रीमंत लोकांवर अवलंबून राहणारे उद्योग. आपण स्वतःच्या शेतीशी निगडीत व्यवसाय, इथल्या जनमानसाला काय व्यवसाय गरजेचे आहेत त्या व्यवसायात उतरणं, त्या व्यवसायात धाडसानं उतरणं. अगदी छोटे छोटे व्यवसाय तुम्ही म्हणलं तर काय, तुम्ही आता एक उदाहरण चर्चा अंती दिलं की दोन महिला भगिनी चांगलं हॉटेल चालवतात.
बरोबर बरोबर.
जर महिला भगिनी चांगलं हॉटेल चालतात, कितीतरी तरुण आज बेरोजगार आहेत. छोट्या हॉटेली असतील, छोटे व्यावसायिक म्हणून जर आपण नावारूपाला येत असेल, इमाने इतबारे जर आपण व्यवसाय केला तर कुठलाही व्यवसाय हा आपल्याला धोक्यात घालणारा नसतो.
बेरोजगारच. हो.
अशा अनेक व्यवसाय आपण करू शकतो. या व्यावसायिकतेचं प्रशिक्षण, या व्यावसायिकतेचे निगेटिव्ह पॉईंट, प्लस पॉईंट, नफा तोटा, त्यातलं आर्थिक नियोजन, हे सगळे गणित जर सांभाळले तर कुठलाच व्यवसाय आपला फेल करत नसतो. म्हणून नव्या नव्या संकल्पना घेऊन जर व्यवसाय कसे उभारता येतील आपल्या तालुक्यात असेल असा जर यापुढे तरुणाने विचार केला तर निश्चितपणे चांगले लोक आहेत, व्यवसायात स्वतःला सिद्ध करणारे लोक देखील, त्यांचं मार्गदर्शन आपण घेऊन चांगल्या व्यवसायात देखील उतरलं पाहिजे. असंही माझं तरुणाईला या ठिकाणी सल्ला नाही, पण एक चर्चा आहे की असंही आपला करता येतं का, तोही आपण पुढे पाहिला पाहिजे. दुसरं आहे, यांनी आमची ओळख करून देताना सांगितलं की संघर्ष समिती.
हम्म.
तर मुळात मी पहिल्यांदा सांगितलं की समाजकारण म्हणजे संवेदनशील माणसाचा एक हुंकार असतो.
बरोबर.
संघर्ष समिती का, तर इथल्या शेतकऱ्याच्या पोरांचा आपण आतापर्यंत पाहिलं की केवळ राजकारणासाठी झेंड्या आणि दांडासाठी उपयोग झाला आमच्या तालुक्यामध्ये, आणि केवळ तरुणाई राजकारणातच आपलं भवितव्य अशा आविर्भावात फक्त राजकारणाशीच कनेक्टिव्हिटी आहे.
बरोबर.
म्हणून स्वतःच्या बापाचे प्रश्न सुद्धा आपण स्वतः सोडवले पाहिजे. त्या प्रश्नाची मांडणी जर आपला करता येत असेल तर केली पाहिजे. सोडवण्याचा छोटा मोठा प्रयत्न तरुणाईंनी जर पक्षविरहितपणे केला तर अशा सगळ्या तरुणाईला एकत्र करण्याचं काम आमच्या सगळ्या संघर्ष समितीच्या टीमने केलं. मागच्या अनेक काळापासून अनेक आंदोलनं केली, त्याचं यश देखील पदरात पाहिलेलं आपल्या घनसावंगी तालुक्यानं पाहिलेलं आहे. आपला आदर्श घेऊन जिल्हाभरात देखील परतूर असेल, बदनापूर असेल, विविध ठिकाणी संघर्ष समितीचं काम त्या लोकांनी आपलं पाहून वाढवलं. खरोखर ही आनंददायी बाब आहे. आपल्या आता संघटन का गरजेचं आहे लोकशाहीमध्ये, तर संघटन में शक्ती आहे असं ऐकणार आहे.
बरोबर.
तुम्ही कुठल्याही पातळीवर काम करत असा, तुम्ही अगदी व्यापारी असाल तर व्यापाऱ्याचं संघटन असलं पाहिजे, तुम्ही कर्मचारी असाल तर कर्मचाऱ्याचं संघटन असतं, शेतकरी असाल तर शेतकऱ्याचं संघटन का असू नये. म्हणून या भावनेतून आम्हाला ती कमतरता तालुक्यात जाणवत होती आणि म्हणून शेतकऱ्याचं एक पक्षविरहितपणे संघटन असावं या उद्देशाने केलं आणि त्याचं फलित देखील आपण मागच्या काळामध्ये पाहत आहोत. तरुणाला पुन्हा एकदा सांगतो की आपल्या प्रश्नाबाबत तुम्ही ज्या ज्या क्षेत्रात काम करत असताल त्या क्षेत्रात संघटित होऊन लोकांची एक मोठ बांधणं खूप गरजेचं आहे. आम्ही त्या क्षेत्रामध्ये
ओल्या दुष्काळाला आता 417 कोटी मिळाले
हो हो ना,
पुढं.
आजच आपल्या जिल्ह्याला.
हा.
बरोबर आहे. तर संघटनामध्ये सुद्धा शक्ती आहे, म्हणून संघटित होऊन आपण उद्योगी राहिलं पाहिजे, समाजकारण असेल समाजकारणात गेलं पाहिजे, संघटित राहिलं पाहिजे.
ते आपणच आंदोलन केलं होतं.
आणि बाकीचे जे प्रश्न असतात तुमचे छोटे मोठे त्या बाबतीत देखील एकत्र येऊन आवाज उठवल्याशिवाय आज काही भेटत नाही.
असं म्हणतात की मायसुद्धा लेकराला दूध पाजायचं असेल तर रडल्याशिवाय पाजत नाही.
रडल्याशिवाय पाजत.
म्हणून तुम्ही संघटनाच्या माध्यमातून चांगली बांधणी करून लोकांचं चांगलं चांगलं संघटन निर्माण करून आपले प्रश्न सोडण्यासाठी निश्चितपणे हातभार लावला पाहिजे.
आणि संघर्ष समितीचं अजून एक वैशिष्ट्य आहे की ती आंदोलन करताना हे संबंध जिल्ह्यासाठी करते.
बरोबर.
म्हणजे कोणतंही आंदोलन मागणी असेल तर ते संपूर्ण जिल्ह्यासाठी असतं. म्हणजे जिल्हा जर वगळला असेल, आता जसं आपण याच्यात अतिवृष्टीमधून वगळलो होतो, तर आजच मला वाटतं 417 कोटी काल का आज आपल्या
बरोबर.
हो, मंजूर.
जिल्ह्यासाठी मंजूर झालेले आहेत.
बरोबर.
म्हणजे हे जे 417 कोटी मंजूर झालेले आहेत, तर याच्यात खरंच म्हणजे आपल्या सर्व आपण जिल्ह्यासाठीच मागणी केलेली होती. तसेच मागच्या 2-4 महिन्यापूर्वी आपण गुंज इथे एक आंदोलन केलं होतं, तर त्या आंदोलनाचं फलित बी आता ते काही जे पैसे असतील ते सगळ्यांच्या खात्यात म्हणजे जमा झालेत.
हो हो, आले ते त्यांना, आले त्या.
सांगायचं तात्पर्य एकच की आपण आंदोलन हे पक्षविरहित, त्यानंतर एक मर्यादाविरहित आणि सर्वांसाठी करतो. जात पात कोणीही बघत नाही. एक शेतकरी म्हणून कोणीही असेल तो कोणीही संघर्ष समितीमध्ये येऊ शकतो.
बरोबर बरोबर
त्याचा सभासद नोंदणी वगैरे असं काही नाहीये. जेवढे शेतकरी हे सगळे संघर्ष समितीचे सभासद आहेत. म्हणजे गरजवंताचाच ती एक लढाची, कारण शेतकऱ्याचा आवाज नेण्याचं काम हे संघर्ष समिती करते.
बरोबर,
आणि जसे माऊली भाऊ म्हणले की कसं आहे, संघटन असावं, प्रत्येका क्षेत्रात संघटना आहे, व्यापारी असतील, राजकीय असतील, सगळे प्रत्येक नोकरदार वर्ग असतील, सगळ्यांचं संघटना आहे. पण एक संघर्ष समिती शेतकऱ्याचं संघटन असावं आणि तो आवाज कुठंतरी शासनापर्यंत जावा. वेळोवेळी संघर्ष समिती हे काम करते. जिथं जिथं अन्याय होईल, शेतकऱ्याचा प्रश्न दाबला जाईल, तिथं तिथं संघर्ष समिती उभा राहते. सगळ्या तालुक्यातील युवा शेतकरी संघर्ष समितीचे सर्व त्या ठिकाणी सदस्य येऊन तालुका असेल, जिल्ह्याचं आंदोलन असेल, ते तीव्र आंदोलन आपण जिल्ह्याचंही आंदोलन तीव्र आंदोलन करण्यात येते आणि शासनापर्यंत आवाज नेण्याचं काम हे संघर्ष समिती करते. सांगायचं काम म्हणजे फक्त एकच आहे, जे लढा आहे तो शेतकऱ्यांसाठी आहे आणि पक्षविरहित, जातविरहित, म्हणजे त्यात कोणीही नाही, कोणीही येऊ शकतं आणि त्याचा फायदा बी आहे, पैसे भेटलेत बी.
सगळ्यांसाठी, सगळ्यांसाठी आहे,
नक्कीच कोणतंही काम करताना आपण पूर्ण सर्वसमावेशक काम केलं तरच त्याला यश मिळतं. कोणतंही काम, मग ते उद्योग असेल, व्यवसाय असेल, सामाजिक काम असेल किंवा राजकारणात असेल, तुम्ही जर संकुचित विचार ठेवून घेतला तर ते त्याला फार मोठं स्वरूप येतच नाही. ते तुम्ही सांगितल्याप्रमाणे शेतकरी संघर्ष समिती ही कोणतीही जात पात धर्म किंवा पक्षविरहित काम करणारी एक शेतकऱ्यांच्या मुलांची, एक शेतकऱ्यांच्या वेदना आणि हुंकार मांडणारी एक सामाजिक चळवळ तुम्ही तालुक्यामध्ये सुरू केली.
त्याच्या विरुद्ध आहे. येस, निश्चित.
त्याचा आदर्श घेऊन नक्कीच मी स्वतः बघितलं की वेगवेगळ्या तालुक्यामध्ये देखील अशा संघर्ष समिती सुरू होत आहेत. तर या शेतकरी संघर्ष समितीचा आदर्श घेऊन मला वाटतं तालुक्यातील काही तरुणांनी व्यसनांपासून, राजकारणापासून एकदमच दूर जायचं नाही, तर सावध पवित्रा त्या ठिकाणी असला पाहिजे, सावध असलं पाहिजे. आपण वाहत तर जात नाही येत ना, याची देखील आपण काळजी घेतली पाहिजे. समाजकारणामध्ये प्रत्येक गोष्टीचा जर आपल्याला समतोल साधता आला राजकारण, समाजकारण आणि व्यवसाय या सगळ्या गोष्टीची जर जोड घालून आपण एक म्हणजे समतोल ठेवला तर नक्कीच आपण एक यशस्वी म्हणजे व्यक्ती त्या ठिकाणी घडू शकतो, मला असं वाटतं.
बरोबर बरोबर.
बाकी आजही आपली पिढी, आता आमच्या वेळेस कसं होतं, आपण कोणत्या फील्डला जावं, आर्टला जावं, कॉमर्सला जावं, सायन्सला जावं,
हो,
आज कसं झालंय योगेश भाऊ,
हे आम्हाला कळत नव्हतं. पण आज जे मुलं आहेत, डिग्री घेऊन घरी आलेत, घरी येऊन बसलेत, त्यांची आजही तीच अवस्था आहे 10 वर्षानंतरही, की त्यांच्या पालकांना काही माहिती नाही की आपण आता या बेरोजगार बसला, यांनी करावं काय. कारण की दुसरा जेव्हा त्याला नोकरी मिळत नाही त्याला पर्याय काय असतो, एक तर समाजकारण असतं, कोणातरी संघटनेमागे जावं, संघटनेचा झेंडा घ्यावा किंवा एखादा तरी राजकीय पक्षाचा झेंडा घ्यावा.
बरोबर बरोबर
पण त्याला तिसरा पर्याय म्हणजे एखादा छोटा मोठा उद्योग व्यवसाय करावा, काहीतरी छोटा मोठा व्यवसाय सुरू करावा, हे सांगण्यासाठी त्याला घरातून अनुभवच नसलं, घरच्याला अनुभव नसल्यामुळे ते घरच्याला सांगतच नाहीत.
बरोबर.
तर अशा वेळेस जे तरुण आहेत ह्या तरुणांनी वेगवेगळं प्रशिक्षण घेण्यासाठी वेगवेगळे प्रशिक्षण असतात, वेगवेगळे एक्सपो असतात, या एक्सपोला देखील गेलं पाहिजे.
बरोबर.
आणि खास करून आपल्या तालुक्यामधून जर कोणी उद्योग, नवीन उद्योग व्यवसाय जर सुरू करू इच्छित असेल तर अशा तरुणांना तुम्ही काय सांगाल आणि त्याच्यासाठी तुमचा काय सपोर्ट असेल? तुमचा म्हणण्यापेक्षा एकत्रित म्हणजे संघटित जसे वेगवेगळे बचत गट वगैरे शासनाने काढलेले आहेत
हो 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 हो.
फक्त माझ्या
शेतकऱ्यांसाठी, त्याच्याबद्दल जागृती झाली म्हणजे शेतकरी संघर्ष समितीच्या वतीनं त्या योजनेबद्दल सुद्धा थोडीफार जागृती करण्याचा आपण प्रयत्न करणार का?
निश्चितपणे योगेश भाऊ, तुम्ही म्हणतात तसं मी मागील 10 वर्षापासून समाजकारणात असताना की वेगवेगळे उद्देश डोळ्यासमोर ठेवून अगदी मी सेवा संघाशी एक पदाधिकारी राहिलेलो आहे.
हम्म.
तर त्या वेळेस देखील पदाधिकारी आहे आत्ता पण, तर तिथं सुद्धा आम्हाला काय करता येईल, आपण केवळ नुसतं संघटन असावं आणि ते कुठल्या तरी, तर त्याच्यासाठी आम्ही बचत गटाची निर्मिती या माध्यमातून केलेली आहे.
हो,
आज 2 कोटी रुपये टर्नओव्हर असलेले बचत गट निर्माण केलेले आहेत घनसावंगी तालुक्यामध्ये, ज्यात तीर्थपुरी आहे, तुम्ही स्वतः तीर्थपुरीच्या बचत गटात आहात, पिंपळगावला एक बचत गट आहे आणि घनसावंगीत 17 बचत गट आहे.
बरोबर. हो, बरोबर
या बचत गटाच्या माध्यमातून उभा राहिलेला पैसा हा उद्योग व्यवसायात ह्या सगळ्या मंडळींनी लावला आणि त्यांना एक प्रकारचा हातभार लागला.
बरोबर
म्हणून सर्वप्रथम उद्योग उभा करण्याचे सुद्धा आज भरपूर तरुण इच्छुक आहेत, पण त्यांना आज असं होतंय की मग भांडवल कुठून उभा करू.
बरोबर बरोबर
भांडवल उभा करण्यासाठी आपण म्हणतो की वेगवेगळे महामंडळ आहेत, त्या महामंडळ सुद्धा आज आता महामंडळाचे अनेक प्रश्न आम्ही घेऊन महामंडळ सुद्धा व्यवसायाला कर्ज द्यायचं म्हणलं की ते मॉर्गेज मागतात.
बरोबर बरोबर.
मग मॉर्गेज ज्याच्याकडे प्रॉपर्टीच मुळात कमी किंवा मॉर्गेज देऊ शकत नाही, मग त्यांनी काय करायचं?
त्याने कसा व्यवसाय? बरोबर
म्हणून असे अनेक प्रश्न आहेत. तर याच्यासाठी आता बचतीचं नियोजन असेल तर इथून पासून सर्वात पहिली सुरुवात करावी. उद्योगासाठी काय आपण त्यांना सुचवू शकतो, तर माझा स्वतःचा एक छोटाच व्यवसाय आहे जो माझा स्वतःचा उदरनिर्वाह, कुटुंबाचा उदरनिर्वाह करण्यापुरता योग्य आहे. या व्यवसायामध्ये आर्थिक नियोजन असेल. दुसरे, सेवा संघाचं मी काम करत असताना तिथं बचत गटाची निर्मिती करण्याचं मोठं पाऊल आमच्या सगळ्या सेवा संघाच्या कार्यकारिणीने केलं आणि 2 कोटी रुपयाचे टर्नओव्हर असलेले बचत गट आज घनसावंगी तालुक्यातील तीर्थपुरी, पिंपळगाव, घनसावंगी या ठिकाणी आहेत. त्यातून भांडवल त्यांना उभं राहिलं, तरुणांना उद्योगासाठी मदत मिळाली. आता सुरुवातीला उद्योग भांडवलाचाच विषय असतो, त्याच्याही पुढे जाऊन मी सांगेल, की आपण जर खरोखर मोठं ह्या खूप मोठमोठ्या उद्योजकांना पाहिलं, अगदी टाटा, बिर्ला, अंबानी ह्या लोकांना पाहिलं तर यांनी अगदी शून्यातून व्यवसाय उभे केलेले, आज देश चालवण्या इतपत त्यांचे उद्योग मोठे गेले.
बरोबर. बरोबर.
म्हणून कुठल्याही उद्योगाची सुरुवात ही अगदीच विशाल असली पाहिजे, मोठी असली पाहिजे, मला खूप भव्य दिव्य करायचंय अशा मानसिकतेत राहण्यापेक्षा अगदी छोटा उद्योग छोट्या याच्यातून जरी तयार केला तर ती मानसिकता आधी तयार करणं गरजेचं आहे.
बरोबर.
महत्वाकांक्षी राहणं खूप गरजेचं की मी मिळू शकतो, मी हे करू शकतो, मी हार मानणार नाही, मी उद्या नुकसान झालं तरी मागं हटणार नाही.
बरोबर.
ह्या सगळ्या महत्वाकांक्षी दृढ निश्चय जर तरुण असला ना तर काहीच अशक्य नाही.
आणि नवीन बरोबर.
या मताचं मी की काहीच अशक्य नाही.
खरंय, खरंय.
चला मी आणि काय लागतं काय व्यवसाय करण्यासाठी अगदी छोटी टपरी जरी टाकली तरी 200-300 रुपये जर रोज मिळत असेल तर आपला उदरनिर्वाह होत असला तर याच्यापेक्षा मोठं काय, फक्त काम करण्याची तयारी, त्यातला तुम्हाला आनंद घेता आला पाहिजे. तुम्ही निवडणारं क्षेत्र हे तुमच्या आवडीचं असलं पाहिजे.
बरोबर. बरोबर.
म्हणजे त्यात पैसा मिळाला म्हणून उद्या लगेच मी 5-6 महिन्यात ते उद्योग गुंडाळून टाकला
सातत्य, प्रामाणिकपणा,
नाही.
असं नको. त्या उद्योगातलं सातत्य ठेवणं गरजेचं आहे, उद्योगात प्रामाणिकपणा असला पाहिजे.
प्रामाणिकपणा बी असतो सर्व्हिस देणं.
ह्या सगळ्या गोष्टी जर ॲडिशनल आल्या तर निश्चितपणे त्याच्यामध्ये कुठलाच उद्योग हा तुम्हाला धोक्यात घालणारा नसतो. तुमच्या एकूण कमाईच्या 10 ते 20%, ज्याला आपण म्हणू की तुमच्याकडे प्रॉपर्टी आहे 100 कोटीची, तर 100 कोटीवाला किती मोठा उद्योग निवडतो, 20-30 कोटीवाला निवडू शकतो.
बरोबर. 20-30 कोटीचा.
माझी ऐपत आहे, मी 10 लाख इन्व्हेस्टमेंट करू शकतो. जरी व्यवसायात मी कधी लॉस आलो तर लाख 2 लाखाचा येईल, पूर्ण 10 लाखाचा येईल का?
नाही.
मग लाख 2 लाख माझी सहन करण्याची क्षमता असलेला व्यवसाय मी निवडला पाहिजे.
बरोबर.
आणि जरी उद्योगात पूर्णपणे कधीच लॉस होत नाही, कुठलाही सर्व्हिस उद्योग असो, म्हणून उद्योगासाठी तरुणांनी निश्चितपणे उतरण्याचं पाऊल आणि धाडस केलं पाहिजे. मार्गदर्शन केंद्र, अनुभवी लोकांचं मार्गदर्शन, उद्योगात यशस्वी लोकांचं मार्गदर्शन शिकलं पाहिजे. जरी उद्योगात तुम्ही फेल गेलात तरी यशस्वी जरी झाला नाहीत पण एक अनुभवात जो अनुभव असतो हा सुद्धा एक आपला गुरु असतो. एक चांगला अनुभव मात्र कुठलाही उद्योग दिल्याशिवाय तुम्हाला राहणार नाही.
माझ्या अनुभवानुसार तरी योगेश भाऊ की निर्णय घ्यायला शिका.
बरोबर.
काय असतं, माझ्या जेवढ्या फिरण्यात किंवा माझे मित्र असतील तर आज जे काही मोठले झालेत त्यांनी निर्णय घेतले.
निर्णय घेतले. बरोबर.
निर्णय घ्यायचा म्हणजे तुम्हाला काही करायचं ना करून घ्यायचं.
बरोबर. म्हणजे थोडक्यात
हे बघा, म्हणजे 100 पैकी 5% नुकसान होऊ शकतं, पण 95% तुम्हाला फायदाच होईल. तुम्ही निर्णय घेतल्याशिवाय मोठे होणार नाही. धाडशी निर्णय तुम्हाला आयुष्यात घ्यावा लागतात.
आपल्याकडे ती म्हण आहे काय, म्हण आहे की करून न करून पस्तावण्यापेक्षा करून पस्ताव.
व्यवसायात हा हा करून पस्तावा.
तरुणापासून.
कारण काय होतं, तुम्ही केलंच नाही, अगर हारने के डर से खेलेंगे नहीं तो जीतेंगे कैसे, ही म्हण आहे तशी.
हा.
म्हणजे जर खेळत नाही तर हारायचं बघन कसं, हारायचं समजा आपण हारतो म्हणून आपण म्हणायचं खेळायचंच नाही तर
बरोबर.
आता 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 आम्ही ज्या तुम्हाला व्यवसायाच्या टिप्स ज्या सांगतोय, मुळात आमच्या दर्शकाला सांगू इच्छितो की आम्ही तिघही व्यावसायिक आहेत.
जिंकणार कसं, त्यामुळे तुम्हाला खेळावंच लागणार. हा हा हा
बरोबर.
भले आम्ही आमच्या पातळीवर छोटे व्यवसाय करणारे असू, पण निश्चितपणे आम्ही सांगतोय की आमच्या पातळीवर आम्ही समाधानी व्यावसायिक आहोत.
हो
बरोबर.
आमच्या पातळीवर आम्ही व्यवसायातून आर्थिक याला म्हणू आपण की चांगलं कमाई करणारे, जेमतेम कमाई आमच्या कुटुंबापुरती करणारे आम्ही माणसं आहोत, म्हणून आम्ही फुकट सल्ले द्यायला लागलो असंही दर्शकाला वाटू नये म्हणून पुन्हा एकदा त्याला मध्ये हे केलं.
बरोबर.
तर एकंदरीत या सगळ्या चर्चेच्या अंती आम्हाला हेच तुम्हाला सांगण्यापेक्षा आमच्या स्वतःचं समाधान आम्हाला व्यक्त करायचं होतं. आमच्या स्वतःची महत्त्वाकांक्षा तुम्हाला पुन्हा एकदा सांगायची की नवीन उद्योगात आम्ही देखील येत्या काळामध्ये निश्चित असू. जे व्यवसाय शेतीपूरक असतील अशा व्यवसायात नव्या व्यवसाय घेण्याचे महत्त्वाकांक्षा अजून आमच्या थांबलेल्या नाहीत.
बरोबर.
आणि आम्ही राजकारणात जरी उद्या गेलो, समाजकारणात जरी असलो तरी आमच्या स्वतःचं कुटुंब, प्रपंच या सगळ्या गोष्टीला सांभाळता सांभाळता पुढच्या गोष्टी निश्चितपणे करू. स्वतः कुठल्याही आजच्याही गोष्टीला एक चांगले माणसं म्हणून आम्ही आहोतच, पण त्याबरोबर चांगले व्यावसायिक म्हणून देखील कदाचित तुम्हाला निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये बघायला सुद्धा मिळू शकतो. आणि आमच्या डोक्यात संकल्पना आहेत व्यवसायाच्या आमच्या हिशोबातल्या, त्या निश्चितपणे येत्या काळामध्ये तुमच्या सुद्धा तरुणाईला आम्हाला सांगणं राहील की स्वतः उद्योगामध्ये पडण्यासाठी निश्चितपणे प्रवृत्त व्हा. निर्णय घेण्याची क्षमता, जसं आत्ता सोनाजी बापू म्हटले की निर्णय आधी घ्या. उद्योगासाठी आज बऱ्याचशा बँका देखील कर्ज स्वरूपात तुम्हाला मदत करतात, मार्गदर्शन शिबिर आहेत. ग्रामीण भागात काय उद्योग केले जाऊ शकतात, शेतीशी पूरक उद्योग असतील, या उद्योगामध्ये येणारे काळ, आम्ही हे का बोलतोय तर येणारा काळ हा खूप जिकरीचा आहे. सुशिक्षित बेरोजगारांची संख्या वाढली आहे. केवळ राजकारण आणि राजकारणातच फक्त भवितव्य अशा मानसिकतेत राहिलेल्या तरुणाईचं प्रमाण झटपट श्रीमंत होण्याच्या नादात व्यसनाधिकांकडे वळत आहे. झटपट श्रीमंतीच्या होण्याच्या नादात जुगार असेल, ह्या जुगाराकडे एक परत ऑनलाईन जुगाराकडे वळत आहे.
ऑनलाईन जुगार
त्यातून थोडं जर आपल्याला कुणीतरी सांगणार असेल तर ह्या सगळ्या गोष्टीपासून स्वतःच्या वर विश्वास ठेवून प्रयत्न करीत राहा.
आणि आभासी दुनियाला पासून थोडं
छोट्या व्यवसायात देखील निश्चितपणे यश आहे.
त्याचा पण खूप भारी जाते सोशल मीडिया.
आभासी दुनियाच्या आहारी कमी जायचं. कारण काय झालं आजकाल आभासी दुनियामध्ये खूप सारे लोक म्हणजे ह्या इंस्टाग्रामचे व्ह्यूज असतील, स्टेटसचे व्ह्यूज असतील, फेसबुकच्या लाईक्स असतील, त्याचे व्ह्यूज असतील, तो एक व्यवसायाचा भाग झाला.
म्हणून आम्ही सहज चर्चा केली.
तुम्हाला जर व्यवसाय करता असेल चॅनल वगैरे करून तर ते करा, तो पण एक व्यवसायाच आहे, ते एक प्रोफेशनल भाग आहे असं नाही.
बरोबर. बरोबर.
पण विनाकारण आपला वेळ जे इंस्टाग्रामचे व्हिडिओ बघण्यात, ह्याच्या बघण्यात घालायचा आणि आपल्या व्यवसायाकडे लक्ष न देणं की आपल्या जी काय आपलं आयुष्य आहे त्याच्याकडे लक्ष न देणं, हे कुठंतरी आपण जे. आणि आज तुम्ही पाहिलं असेल एक काय होता, अमेरिकेने ॲपल फोडली होती, त्यांचे ॲपल त्यांनी फोडून टाकले होते.
बरोबर.
आज भारत त्या दिशेने चाललाय, कारण भारतातले बरेचसे लोक आज हे बेरोजगार आहेत आणि याला कारण बी तेच आहे. कारण आपण अजून एक गोष्ट, व्यवसाय करत असताना सर्वच जण नोकरीच्या मागे लागले तर आज तुम्ही पाहत असाल स्पर्धा परीक्षेच्या मागे लागतात.
बरोबर.
तर काय होतं, सरकारी नोकरीचा खूप मोठा आपल्या समाजात गैरसमज आहे, फॅड आलेला आहे.
फॅड आलेला.
आता मी एक मागच्याच हप्त्याचा अनुभव घेतो की आज आपल्या जालन्यात जवळपास नुसत्या मंठा बायपासला माऊली कमीत कमी 20 ते 30 हॉस्पिटल आहेत मोठाली,
बरोबर.
बरोबर.
आणि प्रत्येक हॉस्पिटलमध्ये किमान 300-300 कर्मचारी आहेत. म्हणजे एका एका प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये 30 जर म्हणलं तर 6 ते 10 हजार कर्मचारी फक्त आपल्या जालन्याच्या हॉस्पिटलमध्ये आहेत. तर मग त्याच्या रिलेटेड पॅरामेडिकल कोर्सेस आहेत, ब्रदर्सचे असतील, सिस्टरचे असतील, बाकी वार्ड बॉय, सिक्युरिटी, आणि त्याच्यातही तुम्ही जर काय आसपासचे जालना जिल्ह्याच्या परिसरातील असतील, बाजूचे असतील, तुम्ही अपडाऊन करून तुम्ही 15, 20, 30 हजाराची नोकरी करूनही तो एक चांगल्या पद्धतीने तुमचं आयुष्य जगू शकता.
यस यस यस, खूप महत्वाचं. बरोबर. या संधी खूप आहेत. बरोबर आहे. 100%.
पण सरकारी नोकरीच पाहिजे म्हणून त्याच्याच मागं लागणं किंवा बाकीचे व्यवसाय न करणं, आपल्या आजूबाजूला काय काय चालतं, इथं आपल्या आपलं जालना MIDC खूप मोठे उद्योग आहेत, आपल्या MIDC मध्ये खूप मोठे उद्योग आहेत. तर सतत नवीन नवीन लोकांच्या संपर्कात राहणं, नवीन लोकांच्या करणं आणि एकच निर्णय हे धाडशी लागतात.
बरोबर.
तुम्ही निर्णय घेत नाहीत का तोपर्यंत यशस्वीच होत नाही. मग ते क्षेत्र कोणतंही असेल, तुम्ही कुठेही बघा, जे निर्णय घेतात आणि निर्णय हे फास्ट असले पाहिजे.
बरोबर बरोबर.
तुमचे निर्णय कधी तुम्ही जेवढे स्लो घेता तेवढे तुम्ही कोणत्याही क्षेत्रात मग स्लोच राहणार. तो व्यवसाय असेल, आयुष्य असेल, निर्णय येस किंवा नो ह्या दोनच गोष्टी असल्या.
मागेच राहतो. बरोबर.
जर बघू, बघल, थांबल ह्या गोष्टीनं होत नसतं.
निश्चित आहे. छान चर्चा झाली आपली या निमित्ताने आणि आज या स्टुडिओत येण्याचा योग आला.
त्यामुळे येस किंवा नो.
आमचे मित्र जे आहेत Yogesh Pawar यांची खरं तर खूप मनापासून कौतुक. आमच्या तालुक्यासाठी ते भूषणा व्हावं, भूषण ज्याला आपण म्हणू तालुका भूषण आहेत, कारण एका गाव खेड्यातून आलेले आज जालन्याच्या ठिकाणी त्यांनी एक स्वतःच्या कल्पकतेतून सध्याच्या जगाला काय पाहिजे त्याच्या अनुरूप असा व्यवसाय निवडला आणि त्यांचं ऑफिस आज स्टुडिओ आहे.
हो,
खूप छान पद्धतीने ते वेगवेगळ्या विषयावर आणि स्वतः खूप संवेदनशील आहेत. मी म्हणतो की आमच्या समाजकारणात त्यांचा खूप सक्रिय सहभाग आहे आणि संवेदनशील मनाचे आहेत. समाजातल्या दिसणाऱ्या प्रत्येक चुकीच्या गोष्टीवर अगदी निर्भीडपणे व्यक्त होणारे योगेश आहेत. म्हणून आम्ही सातत्यानं समविचारी अजून भरपूर आमची मंडळी आहे.
पुन्हा यांचा व्यवसाय बी माऊली किती चांगला आहे.
या समविचारातूनच आम्ही 10-10 वर्ष झालं मैत्रीच्या,
म्हणजे सध्याच्या काळात व्हिडिओ बनवणं, जाहिराती करणं हा किती चांगला व्यवसाय म्हणजे.
हा नाही तो तेच सांगितलं मी. तर
बरोबर.
आणि पुन्हा हा
10 वर्ष जी आमची मैत्री आहे ती केवळ या समविचारावरच चाललेली आहे की आम्ही समाजातल्या दिसणाऱ्या चुकीच्या गोष्टीवर निर्भीडपणे व्यक्त होतो, त्याच्यावर कृतिशीलपणे काम करतो. ही अशी सगळी आमची मंडळी टीम आहे आणि सातत्यानं आम्ही असेच एकत्र राहू. या निमित्ताने आमची चर्चा आहे. आम्ही फार मोठ्या बढाया मारण्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ केलेला नाही. फक्त आम्ही फक्त व्यक्त व्हावं आणि कुणाला ते फक्त आमच्या चर्चे समाधानासाठी आहे एवढंच. पुन्हा एकदा थांबतो.
आमचे आलेले अनुभव आम्ही सांगितले फक्त, होय.
धन्यवाद.
बाकी काही एवढे काही असे नाही, ते
नाही नाही.
चालतं,
आलेले अनुभव आम्ही शेअर केले फक्त, जेवढे आमचे छोटे मोठे अनुभव असतील ती.
बरोबर. नक्कीच या चर्चेमधून कोण म्हणजे मार्गदर्शनाचा विषयच नव्हता. आम्ही असं एक नॉर्मली चर्चा करण्यापेक्षा कॅमेरासमोर ऑन कॅमेरा चर्चा करू, जे करून काही लोकांना त्याचा फायदा झाला तर ते घेता आला तर ते घेता येईल, असं या उद्देशानं आजचा व्हिडिओ होता.
बरोबर.
बाकी या सगळ्या चर्चामधून नक्कीच आपल्याला काहीतरी घेण्यासारखं असेल अशी आशा करतो. फार कमी शब्दामध्ये, मार्मिक शब्दामध्ये वेगवेगळ्या विषय त्यांनी फार अति जलद गतीने म्हणजे हाताळले, त्याबद्दल आपल्या दोन्ही दिग्गजांचे पाहुण्यांचे खूप खूप आभार.
धन्यवाद.
आणि जे नवीन मंडळी आहेत, ज्यांनी चॅनलवर पहिल्यांदा आलेले आहेत आणि पहिल्यांदाच आपले व्हिडिओ बघत असतील, त्या सगळ्यांना विनंती असेल की चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, समोर बेल आयकॉन आहे तिला प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. आजच्या पुरतं इथंच थांबतो, पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये वेगवेगळ्या विषयासह. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.